नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज आपण कोलंबी मसाला झणझणीत असा टेस्टी हॉटेलच्या चवीसारखं तर योग्य अशा टिप्ससहित बनवलेला कोलंबी मसाला. तर ही कोलंबी सर्वांनाच आवडते आणि लहान मुलंसुद्धा आवडीनं खातात. तर आपण चला बनवूया, कसं बनवायचं ते. तर कोलंबी बनवण्यासाठी मी अर्धा किलो कोलंबी आणले. तर ती स्वच्छ धुवून आणि त्याचे कवर काढून असे अशा प्रकारे, आणि मध्ये त्याचा धागा असतोय तो सुद्धा काढला आहे काळ्या प्रकारचा. तर आणि लिंबू मीठ चोळून ठेवले. तर आता आपण कढईमध्ये तीन पली तेल घालून त्यामध्ये कांदा घातला आहे. आता कांदा आपल्याला पारदर्शक होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता कांदा परतून झाला आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये मी आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट बनवलेली होती, तर ती घालते. आता हे सुद्धा छान असं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण मटणसाठी मटणासाठी बनवलेला वाटण ते घालून घेते. तर दोन चमचे ते म वाटण घातलं आहे मी. आता हळद घालते एक चमचा, दीड चमचा लाल तिखट घालते, एक चमचा गरम मसाला. आता हे सर्व परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं. तर पाणी घातलं की त्यामध्ये जे मसाले आपण घातलेत ते सुद्धा छान शिजून निघतात आणि कांदा टोमॅटोसुद्धा छान शिजतोय. तर मसाल्याला वास येत नाही. तर तुम्ही पाहू शकता कसं मसाल्याला आपल्या तेल सुटलंय. तर अशा पद्धतीने आता मसाला आपला छान शिजलेला आहे. तर आता ही कोलंबी त्यामध्ये घालायची. तर कोलंबीला निंबू आणि मीठ चोळून ठेवलेलं होतं. तर निंबू नसेल तर तुम्ही चिंचसुद्धा लावू शकता. आता यामध्ये मी अर्धा कप गरम पाणी करून घातलं आहे. आणि शक्यतो भाजीमध्ये पाणी घालताना गरमच पाणी घालायचं. तर आता ही आणि कोलंबी शिजवताना थोडंच मीठ घालून घेते, कारण आपण कोलंबीला सुद्धा मीठ लावलेला होता.
तर कोलंबी जास्त शिजवायची नाही आहे, तर जास्त जर शिजवली तर कोलंबी चिवट होते रबरासारखी, त्यामुळे ती खाण्यासही चांगली लागत नाही. म्हणून कोलंबी फक्त पाच मिनटंच शिजवून घेते. तर मी आता पाच मिनटं कोलंबी शिजवले तर छान अशी कोलंबी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता हे थोडं पाणी आहे ते थोडं आटवून द्यायचं आहे. तर मी आता झाकण काढून घेतलं आहे, त्यामध्ये कोथिंबीर घालते. तर छान असा आपला कोलंबी मसाला तयार आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याला चवसुद्धा हॉटेलसारखी चव येते, तुम्ही नक्की करून बघा आणि कशी लागली ती मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर तुम्ही या चॅनलवर अजून नवीन असाल आणि अजून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.